उंबरखेड चौफुली पासून आणि चिंचखेड चौफुली पासून पूर्णपणे ब्लॉक झालेले आहेत. या ठिकाणी वाहनधारकांशी देखील आपण संवाद साधत आहोत. आणि आपण काय सांगाल, शेतीमाल घेऊन जाऊ राहिले आपण, टमाट्याचं काय सांगाल त्यामध्ये?
काय सांगणार आता, वेळेवर माल पोहोचला पाहिजे मंडीमध्ये.
वेळेवर माल पोहोचला नाही तर प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे, होणार आहे. तर या ठिकाणी एक वाहनधारक आहे, त्यांच्याशी आपण बोलणं करू. काय म्हणाल आपण?
अतिशय शासनाची बिकट परिस्थिती या ठिकाणी केली आहे. तीन जवळ 1-2 किलोमीटर पासून त्यांनी ओव्हरब्रिजचं मध्येच काम चालू केलंय. याबद्दल कुठली यांनी माहिती दिलेली नाही. वरती भरपूर आणि डायरेक्ट काम लागतं, वरती अचानक त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू केलेलं आहे आणि टोल नाक्यापासून ट्रॅफिक आहे. मी आता 2 तास झाले ट्रॅफिक मध्ये आहे आणि मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, त्याच्यात इतकी ट्रॅफिक आहे. अशी अनेक लोकांची अनेक समस्या आहे. टमाट्याचा सीझन फुल चालू असताना सुद्धा देखील याची कुठल्या प्रकारची माहिती नाही जाता. मी चिंचखेड चौफुली, उंबरखेड चौफुली एकदम ट्रॅफिक जाम आहे. 2-2 तास गाडी हरवायला चान्स नाही. इथे टमाट्याचे मार्केट चालू आहे. शेतकऱ्यांना एकदम वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात टोल नाक्यापासून तर चिंचखेड चौफुली, वणी चौफुली पर्यंत मोठ्या प्रमाणात ब्लॉक झालेला आहे. वाहनधारकांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. काही वाहनधारकांनी तर बेपर्वापणे या ठिकाणी वाहन पार्किंग केलेले आहे. बघू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्याचा ब्लॉक लागलेला आहे आणि सध्या शाळा देखील सुटलेली आहे. बोलाल का थोडं? थोडं खाली करा. जी मराठी न्यूज तर्फे आपलं स्वागत आहे. किती वेळापासून तुम्ही रस्त्याच्या ब्लॉक मध्ये अडकले?
जवळजवळ अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास झाला आहे इथे हा ब्लॉक आहे आणि एक एक इंच, एक एक मिनिटाला एक एक इंच गाडी पुढे सरकत नाहीये.
एक एक मिनिटाला एक एक मिनिट पुढे सरकते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ब्लॉक तयार झालेले आहेत आणि प्रशासनाकडून कोणतीही लक्ष दिलं जात नाही. या ठिकाणी शेतकरी बांधव आहे. शेतकरी बांधव, काय म्हणाल आपण?
काय नाही हो, सगळं घाण काम करून ठेवले त्यांनी. सगळं खड्डेन बिड्डेन, वरची ट्रॅफिक जाम, सगळं जाम आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ब्लॉक आहे, खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. वाहनधारकांच्या जीवाशी खेळ या ठिकाणी सुरू आहे. बघू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांची कोंडी झालेली आहे.